नमस्कार, मी सुदर्शन. तर आपण आज Core Verious जे आपल्या टोकन पॉकेटमध्ये कोर असतात त्यांना कसे ट्रान्सफर करायचे ते पाहणार आहोत. तर सुरुवातीलाच हे बघा, हे सेंडचं बटन आहे, हे रिसीव आहे. हा रिसीव ॲड्रेस कॉपी करायचा, पण आपला नाही, समोरच्या व्यक्तीचा. कॉपी झाला, कन्फर्म. मग ह्या ॲड्रेसवर आपल्याला पैसे मागवायचे किंवा पाठवायचे, पण आपल्याला हे पैसे ट्रान्सफर करायचे. तर त्यासाठी मी एक ॲड्रेस मागवलेला आहे, तो ॲड्रेस आपण घेऊ. आता त्या वॉलेटचा ॲड्रेस आपण घेणार आहोत. हा त्या वॉलेटचा रिसिविंग ॲड्रेस आहे. याला केला आपण कॉपी, वॉलेटमध्ये गेलो, इथं सेंड नावाच्या बटनावर क्लिक केलं, ट्रान्सफरवर क्लिक केलं, ही ती लिंक पेस्ट करायची व चेक करून घ्यायचं. शेवटी FFC6C होता आणि त्याच्यात ऑल म्हणायचे, कारण की मला पूर्ण डॉलर पाठवायचे आहेत. तर काही डॉलर आपण याच्यात शिल्लक ठेवू, कारण की आपल्याला गॅस फीसाठी लागतात. 65 होते तर 64 आपण सेंड करणार आहोत. कन्फर्म. इथं वॉलेटचा पासवर्ड टाकावा लागेल. हे आपण पेमेंट करत आहोत. वॉलेटचा आपण पासवर्ड टाकणार आहोत. वॉलेटचा पासवर्ड टाकला, कन्फर्म म्हटलं की लगेच पेमेंट ट्रान्सफर. हे बघा, सक्सेसफुली ट्रान्सफर झालं. हे 3.44 जे डॉलर आहेत ते आता झिरो होऊन जातील. एकदम फास्ट प्रोसेस आहे. अशा पद्धतीने हे आपण डॉलर ट्रान्सफर करू शकतो किंवा मागवू शकतो. आता आपल्याला वेबसाईटचा इंटरफेस पाहायचा आहे, तर त्यासाठी आपण Core Verious काम करतो आणि ह्या वेबसाईटवरून आपल्याला कोरची अर्निंग होते. ते आज मी 3-3.5 कोर मिळवले होते, म्हणजे 5 कोर, 5+ कोर मिळवले होते. ते कोर आपण तिकडं ट्रान्सफर केले, त्याच्यातून 50% कोर आपले डिपॉझिट झाले, म्हणजे इन्व्हेस्टमेंट झाले. आता इथे इंटरफेस दिसतोय, मेक डिपॉझिट, वॉलेट स्टॅटिस्टिक. तर आपण वॉलेट स्टॅटिस्टिकला दाबलं तर इथं 14 कोर आपल्याला फ्री मिळालेले आहेत. 4.2 आपल्या म्हणजे 4 लोक आपण ID लावलेली, 2 डायरेक्ट केलेले आहेत. 290ची टीम आहे, म्हणजे 58, 0.58 पर डे आपल्याला चालू आहे सेंट.
त्याच्यासाठी आपण $19 इन्व्हेस्ट केलेले आहेत. 35चा डायरेक्ट बिझनेस झाला आहे आपला. हे 50 इन्कम म्हणजे हे फ्लश गेलेली आपले एवढे डॉलर आणि $18 आपण मिळवलेले. आपल्याला पर डे मिळत राहतात. 17 कोर मी विड्रॉल केलेले आहे इथून. खूप चांगला कन्सेप्ट आहे बघा, एकदम व्यवस्थित. एक जेव्हा बिटकॉईन आला होता तेव्हा तो पण 6 पैशाचा एक बिटकॉईन होता आणि आज बिटकॉईनची किंमत 84 लाख रुपये, 84 लाख रुपये. तर बघा, योग्य वाटलं तर कोर कमवण्याची संधी आहे. दिवसाला मला 2-3 कोर मिळतात. ते कोर मी स्टोअर करत राहतो, ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेल. पण तुम्हाला जर कोर व्हेरियसमध्ये सुरू करायचं असेल तर 270 रुपयापासून $5ची ID घेऊन स्टार्टअप करू शकता. धन्यवाद.